हाय ऑल, कसे आहात तुम्ही? चला तर स्वागत आहे माझ्या आज नवीन ब्लॉगमध्ये. आणि त्या दिवशी मी थाली टाकली होती की तुरीच्या शेंगांच्या दाण्यांची मी त्या दिवशी थाली टाकलेली आणि आज मी रेसिपी टाकणार आहे की कशाप्रकारे आपण याची भाजी करतो आणि हिवाळ्यामध्ये खूप छान लागते असं झणझणीत मस्त खायला. तर आधी मी हे जे तुरीचे दाणे आहेत ते धुवून घेतलेले स्वच्छ आणि थोडं आता याला मी परतून घेणार आहे. आणि परतून घेतल्यानंतर थोडं याच्यामध्ये थोडं पाणी वगैरे आपलं हे झालं की त्यानंतर थोडे ड्राय झाले ते की त्यानंतर थोडंसं किंचित तेल टाकून मी ते भाजून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी हे जे तुरीचे दाणे आहेत हे थोडेसे परतून घेतलेले तेल टाकून आणि आता हे साईडला काढून ठेवलेले. त्याचबरोबर पातीचा कांदा आपल्याला फोडणीला टाकायचा आहे. आणि आता मी ते थोडे हिरव्या मिरच्या आपल्याला जेवढ्या लागतील आपल्या चवीप्रमाणे किंवा आपण किती तिखट खातो त्याप्रमाणे ते आपण थोडं आता मी तेल टाकून याला थोडं परतून घेणार आहे. आता मिरच्यासुद्धा आपल्या परतून झालेल्या आहेत थोडा तेलामध्ये. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं कोथिंबीर टाकलेलं आहे धुवून, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर आपण हे जे आहे हिरवी मिरची हे आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार. आणि हे टाकल्यानंतर आपण थोडंसं जिरेपूड आपण यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर किंचित हळद आणि थोडं मीठ. आता हे मी मिक्सरमधून परतून फिरवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि आता हे सगळं आपण ठेचा वगैरे म्हणजे तयार करून घेतलं आहे. त्याचबरोबर मी इथे हे पण काढून घेतलेलं आहे. आणि यामध्येच त्याच कढईमध्ये मी जे भाजून घेतलेलं त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून, तर तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण थोडं मोहरी टाकूयात. आणि मोहरी मोहरी थोडी झाल्यानंतर आपण हा जो कांदा पातीचा कांदा आहे जो कट करून घेतलेला तो सुद्धा आपण यामध्ये टाकूयात. तर पातीचा कांदा थोडा आपण होऊ देऊया आणि त्यानंतर हा जो आपण ठेचा बाजूला काढून ठेवला होता हा टाकूया त्यामध्ये. आणि यामध्ये ठेचा आपण ॲड केलेला आहे. आता त्यानंतर मी ठेचा ॲड केल्यानंतर यामध्ये मी जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये टाकलं, पाणी टाकलं आणि छान उकळी येऊ देऊयात आणि एन्जॉय करूयात. Thank you so much all.